बाले काय खायचं तुला भूक लागली काय खायचं का काय खायचं काय खायचं तुला उडी मार उडी मार उडी मार उडि चल उडी मार मारवडी उडी मार मारवडी मार, मार मार, मार अय्यो नमस्कार, नमस्कार करती नमस्कार करते नमस्कार करती थु? भूक लागली का तुला भूक लागली हात नाही चाट तोंडाने सांग काय खायचं चप्पा खायचा का तोंडाने सांग सांग तोंडाने सांगितलं तर मिळेल तुला हां सांग लवकर सांग सांग के खायचं भूक लागली ना भूक लागली खाऊ खायचा खायचा खाऊ मग तोंडाने सांग सांग थंडी वाजती थंडी वाजती थंडी थंडी वाजते तुला बाले थंडी वाजते खाऊ खायचं ना तोंडाने सांगितलं श आहे मग सांग लगेच आणायला होतो सांग तोंडाने सांगितलं श आहे आणायला होतो सांग तोंडाने सांग लगेच आणायला होतो चपाती खायची ना चपाती खायची तोंडाने सांगितलं आणायला हो आंड्रे तिला चपाती चपाती आण चपाती आण थोडी सांगितले की सांगितली तो खरी कुठे हरी तो खारी तिकडे बघतोय राहिली उभी राहिली कुठे आपला हा हरी कड बघ ती हरी गड कुठे हरी बघ हरी कुठे बघ आपला हरीला आवाज दे हा हरी कड बघे चपाती घे गे बा खा घे नको

बस बस बस